मैं झुकेगा नहीं साला.
अ, सैराट मधल्या हिरोचं नाव सांग मला काय.
ओरिजिनल माहित नाही, पण पिक्चर मध्ये परश्या आहे.
पिक्चर मधलं?
परश्या आहे.
परश्या, ओके.
काही तयारी करायला पाहिजे.
हम्म.
जेवढे काही मराठी चित्रपट झाले त्यांनी फक्त अनुदान उचलण्यासाठी जे काही मराठी चित्रपटांना असतात तशाच अ, धर्तीवरती सुरुवात केली मग.
तुला आवड आवडणाऱ्या चित्रपटामध्ये काम करणाऱ्या एका हिरोचं नाव सांगायचं आहे.
अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन. त्या हिरोचा एक चित्रपट सांग बरं.
म्हणजे?
अ, अल्लू अर्जुनचा पाहिलेला तू एक चित्रपट सांग, मूवी सांग, एक मूवी सांगायचं तुला.
माहित नाही.
अल्लू अर्जुनची एक पण मूवी बघितली नाही तू? पुष्पा बघितले का?
हा.
बघितले ना?
हा.
आणखी कोणता बघितलाय बरं? नाव आठवत का पिक्चरचे तुला?
हा?
नाव आठवत? अल्लू अर्जुन पाहिजे माहिती आहे? एक डायलॉग सांग बरं अल्लू अर्जुनचा पिक्चर मधला.
माहित नाही.
झुकेगा नाही साला माहिती आहे?
हा, पुष्पाचा.
पुष्पाचा आहे ना?
हा.
म्हणून दाखव बरं. मला मराठी चित्रपटामध्ये काम करणाऱ्या चार हिरोंची नावं सांगायची सध्याच्या.
हा हा सध्यांच्या सध्यांच्या कोणते कोणते रे?
हा.
पिक्चर मराठी नवीन बघत नाही.
मराठी बघतच नाही?
नाही.
तुम्ही?
नाही बाबा, मी पण नाही बघत.
हमें कौन सी मूवी अच्छी लगती है और हीरो कौन सा पसंद है तुम्हें?
My favorite picture is Dabangg.
Dabangg?
हाँ.
Okay.
And my favorite actor is Salman Khan.
Salman Khan. और तुम्हारा?
My favorite picture is Pagal Hai Pagal Hai. My favorite actor is Shahrukh Khan.
Shahrukh Khan, okay. Marathi hero का कोई नाम बता सकते हो क्या तुम?
Marathi hero?
कोई भी एक नाम बताना है, एक नाम बताना है. मालूम है?
नहीं.
तुम्हें मालूम है? मराठी कोई मराठी फिल्म देखी है तुमने? मूवी देखी है?
नहीं.
नहीं देखी?
नहीं.
अच्छी नहीं लगती? जो भी है वो बताओ, अच्छी लगती है कि नहीं?
नहीं.
कोई बात नाही. तर मला सांग, तुला कोणता हिरो आवडतो चित्रपटामध्ये काम करणार, मूवीमध्ये काम करणारा?
शाहरुख खान.
शाहरुख खान. शाहरुख खानचा एक चित्रपट मला सांगायचा तू बघितलेला माहित? हा, मूवी नेम बताना है. मूवी नेम सांगता येईल? नाही, काय हरकत. मला काय सांगायचंय, तुला माहित असलेल्या चार हिरोंची नावं सांगायची.
रितेश देशमुख.
हा.
सलमान खान.
हा.
आणि दोनच माहित.
दोनच माहित आहे.
हा.
मराठी पिक्चर तुला बघायला आवडतात का हिंदी बघायला आवडतात?
मराठी.
मराठी.
हा.
मराठी चित्रपट बघितलेला एक नाव सांग पिक्चरचं.
वेड.
वेड.
हा.
अं, हिंदी चित्रपट बघतो का अल्लू अर्जुन वगैरे?
नाही.
नाही बघत?
हा.
सलमान खानचा?
हा, एक बघितलाय.
कोणता आहे?
ते नाव लक्षात नाही.
नाव लक्षात नाही.
हा.
काय हरकत. मला सांग, तुला कोणते पिक्चर आवडतात बघायला? हिंदी आवडतात, साऊथचे पिक्चर आवडतात का मराठी चित्रपट आवडतात?
साऊथचे.
साऊथमध्ये तुला आवडणार आहे का फेवरेट हिरोचं नाव सांग.
अल्लू अर्जुन.
हिरोईन?
रश्मिका.
सद एक साऊथचा मला पिक्चर सांग जो की तुला आवडतोय, चांगला बघायला बघितलेला आहे तू.
पुष्पा.
मला सांग, कोणत्याही मराठी चित्रपटामधले काम करणाऱ्या चार हिरोंचे नाव सांगायचे तुला.
मराठी चित्रपटामध्ये काम करणाऱ्या चार हिरोंची नावं सांगायची, ऍक्टर्स.
ऍक्टर्स नाहीत.
माहित आहेत? बर, मला सांग, टॉलिवूडमध्ये म्हणजे साऊथ मूवीमध्ये काम करणारे, साऊथच्या मूवीमध्ये काम करणाऱ्या चार हिरोची नावं सांगायचे.
पुष्प अल्लू अर्जुन, अं, ह हर्ष,
हा. हा.
विजय,
हा.
यश.
यश. ओके. तुला कोणते पिक्चर बघायला आवडतात? साऊथ मूवी बघायला आवडतात का बॉलिवूड मूवी बघायला आवडतात? बॉलिवूड म्हणजे हिंदी चित्रपट आपल्याकडले आणि साऊथ म्हणजे खालचे जे डबड मूवी असतात आता सांगितलेलं. कोणते पिक्चर तुला बघायला आवडतात?
साऊथ.
साऊथ. अ, बाहुबली, पुष्पा, के जी एफ सारखे जे चित्रपट आहेत, या चित्रपटाला टक्कर देणारा मराठी चित्रपट कोणता वाटतोय तुला?
मराठी.
कोणता आहे?
सैराट.
सैराट.
हा.
ओके. फेवरेट ऍक्टर कोणता आहे तुझा?
अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन. अ, साऊथ मूवी तुला आवडतात का बॉलिवूडच्या मूवी आवडतात का मराठी मूवी आवडतात?
साऊथच्याच आवडतात.
साऊथच्या मूवी आवडतात, कारण काय?
ते जरा चांगले असतात.
अ, मराठी चित्रपटामध्ये तशी मजा भेटते का, जसं आपण साऊथच्या मूवी बघतो, अल्लू अर्जुन असतील, प्रभास वगैरे असेल किंवा?
नाही भेटत.
नाही भेटत. मला फक्त एवढंच विचारायचं आहे तुम्हाला, अ, बॉलिवूडचे मूवी बघायला आवडतात का साऊथच्या मूवी बघायला आवडतात का मराठी चित्रपट बघायला आवडतात?
बॉलिवूडचे मूवी.
बॉलिवूडमध्ये?
रितेश देशमुखचे.
अ, रितेश देशमुखचे.
हम्म.
आणखी कोणकोणते फेवरेट ऍक्टर आहेत अ, बॉलिवूडमध्ये?
रितेश देशमुखच आहे.
एक तुझा बाळा?
रितेश देशमुख.
रितेश देशमुख.
हां.
रितेश देशमुखचा कोणता चित्रपट बघायला आवडतोय?
वेड पिक्चर.
वेड. वेड हा मराठी चित्रपट आहे?
हां, मराठी.
मराठी. ओके. अ, तुझा?
माझं पण वेड मराठी.
अ, वेडच. मराठी चित्रपटामध्ये रितेश देशमुख सोडून तुम्हाला माहीत असलेल्या दुसऱ्या तीन हिरोंची नावं सांगायची आहेत, सांगू शकता?
नाही.
बरं, हां, तू सांग बेटा.
अं, एक अं, आलिया भट.
मराठी मराठी.
अ, हिंदी चित्रपटामध्ये काम करणाऱ्या तीन हिरोंची नावं सांगायची आहेत.
आलिया भट, सोनाक्षी सिन्हा.
हिरो ऍक्टर्स.
ॲक्टर्सचे का? सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान.
हां. ओके. ओके, तीनों खान ही. तू सांग बाळा, तुला आवडत असलेल्या किंवा तुला माहीत असलेल्या तीन बॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या हिरोंची नावं सांगायची आहेत. हे- बरं, हिरोईनची नावं सांग.
अं, आलिया भट, अं, साऊथ आफ्रिका नाही.
हां. हां, काय काय हरकत नाही.
अं,
बरं, चला, मला काय म्हणायचे, टॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या तीन हिरोईनची नावं सांगा, हिरोईनची नावं सांगायची, हिरो ऍक्टर्स.
के ना?
हां, साऊथ के.
अ, अल्लू अर्जुन, नागा अर्जुन और रजनीकांत.
हाँ. हाँ. रजनीकांत. मराठी चित्रपटामध्ये काम करणारा आठवतोय का कोणता हिरो? रितेश देशमुख सोडला तर, तो दोन्हीकडे काम करतोय, तो जास्त बॉलिवूडमध्ये काम करतोय. मराठी मध्ये काम करणारा एखादा हिरोचं नाव?
हिरो तर तर माहीत नाही.
माहित आहे का?
कॉमेडियन लक्ष.
काय नाव?
लक्ष, लक्ष, लक्ष.
लक्षा.
हां.
लक्ष्मीकांत बेर्डे.
हां.
ओके, तो जुना झाला. ठीक आहे, काय हरकत नाही. तुला आवडणाऱ्या फेवरेट हिरोचं नाव सांगायचं तुला.
माझे शाहरुख खान.
तुझा?
अक्षय कुमार.
अक्षय कुमार. अ, अक्षय कुमारचा एक मला हिरो चित्रपटाचं नाव सांगायचं आहे.
सूर्यवंशी.
सूर्यवंशी. शाहरुख खानच्या एका चित्रपटाचं नाव सांगायचं आहे.
जवान.
जवान.
पुष्पा मूवी बघितली आहे का? चित्रपट बघितलाय? आवडला?
हो.
कोण काम केले त्या पिक्चरमध्ये माहिती आहे का?
अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन. अल्लू अर्जुन चांगला वाटतोय का तुला शाहरुख खान चांगला वाटतोय?
खान.
शाहरुख खान. अल्लू अर्जुन चांगला आहे का अक्षय कुमार चांगला आहे?
अक्षय कुमार.
ओके दादा, मला एवढं सांगायचं आहे, लक्ष्मीकांत बेर्डे, लक्ष्या म्हणतो आपण त्यांना सगळेजण, लक्षासारखा हिरो सध्या मराठी इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला बघायला भेटतोय का सध्या?
अजून नाही भेटला.
नाही भेटला.
नाही भेटला.
ज्या पद्धतीने मराठी चित्रपटामध्ये आपण लक्षाचा दबदबा बघितलेला आहे, लक्षाचा चित्रपट म्हणल्यानंतर आपण पूर्ण गर्दी राहायची थिएटरमध्ये असेल किंवा आपल्या टी व्ही समोर आपण, काय कारण आहेत जे की आता मराठी चित्रपटामध्ये, मराठी चित्रपट सध्याचे चित्रपट आणि जुने चित्रपट काय निवड चालते?
आता जुने चित्रपट स्टोरीवाज होते, म्हणजे अं, परपंचावर आधारित होते.
हां हां
ते आताचे जे पिक्चर आहेत ती नवीन पिढीला अं, म्हणजे वाईट वा वळणावर जाणारे पिक्चर.
वाईट वळणावर अं, बघतोय आपण.
हां.
अं, तुम्हाला काय वाटतंय, अं, ज्या पद्धतीनं साऊथ इंडस्ट्री आहे, बॉलिवूडची इंडस्ट्री आहे पुढे चालली आहे, चित्रपटामध्ये त्यांनी जगावरती छाप सोडायला लागली आहे, मराठी इंडस्ट्री कोणत्या कारणामुळे मागे पडायला लागली?
मराठी फिल्म इंडस्ट्रीला पैसा कमी पडतो.
पैसा.
हां.
ज्या पद्धतीने बघतोय, तुम्हाला काय वाटतंय, मराठी इथले जे इंडस्ट्री लोकांकडे पैसा नाही असं वाटतंय का तुम्हाला?
आहे, पण बाहेर कोणी काढायचा?
बाहेर काढत नाही, म्हणजे पैसा कमी लावल्यामुळं
हां. हां, त्यामुळे हे पिक्चर पडतात आपले मराठी.
पिक्चर पडायला लागले.
हम्म.
हा, चालतंय. की तुम्हाला कोणती इंडस्ट्री आवडते बघायला फिल्म इंडस्ट्रीमध्ये? बॉलिवूड आवडतं, टॉलिवूड आवडतं, मराठी इंडस्ट्री आवडते का हॉलिवूड आवडतं?
मला टॉलिवूड आवडते ऑब्व्हियसली गोष्ट आहे, पण मराठी इंडस्ट्री तर आपली आहे म्हणून मराठी तर आवडणारच झाली.
ओके, म्हणजे आपली आहे म्हणून आवडतं.
हा हा.
अं, तुम्हाला कोणती आवडते?
टॉलिवूड.
टॉलिवूड का हॉलिवूड?
टॉलिवूड.
टॉलिवूड म्हणजे साऊथ इंडस्ट्री आवडते बघायला.
साऊथ इंडस्ट्री.
मला फक्त सांगायचं आहे, मराठी चित्रपट तुम्हाला आवडतं म्हणायला लागलाय, मराठी चित्रपटामध्ये काम करणाऱ्या चार हिरोंची नावं सांगायची सध्याच्या.
हा हा. सध्यांच्या
हा?
मी तर पिक्चर मराठी नवीन बघत नाही.
सध्यांच्या कोणते कोणते रे?
मराठी बघतच नाही
नाही.
हा हा.
तुम्ही?
नाही बाबा, मी पण नाही बघत.
ओके, मला सांगायचे तुम्ही की साऊथमध्ये काम करणाऱ्या चार हिरोंची नावं सांगायचे.
अल्लू अर्जुन, पुन्हा प्रभास आणि अजून कोण येतं? दोन तू सांग.
ओके, तुम्ही सांगा हिरोईनची नाव सांगा.
<laughs>
रामचरण.
रामचरण.
हा.
ओके, आणखी?
आणखीन अं, काय रे, धनुष.
धनुष. ओके, ज्या पद्धतीने तुम्ही आता नावं सांगायला लागलाय की तुम्ही साऊथच्या इंडस्ट्रीची नावं सांगितलेलं आहे, हल्ली आजपासून एक दहा वर्षाखाली जर बघितलं तर साऊथ इंडस्ट्री कुठेच नव्हती,
हम्म.
हम्म.
बरोबर आहे?
नाही, मी तरी पण बघत होतो. डबिंग नव्हती तेव्हा.
बघत होता, डबिंग नव्हती तेव्हा.
मला मला आठवतंय मास मास ज्या वेळेस आला,
तरी पण बघत होतो.
हा, मास. हा
मास म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेस,
हा हा.
अरे हा.
पण मास जेव्हा आला ते तेव्हापासून त्याचा क्रेज वाढत गेला असं मला वाटतं बरं, माझा वय.
हम्म.
अं, तुमचं कधी, तुम्ही कधीपासून सुरुवात करताय?
हो, मी माझ्या लहानपणापासूनच बघतो.
लहानपणापासून बघताय?
हो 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 हो.
कन्नडमध्ये बघताय? कन्नड काय असेल त्याची भाषा जी आहे ते. ओके, म्हणजे भाषा समजून आहे तर
भाष- भाषा नाही समजली तरी त्याचे ते ते फायटिंग वगैरे ते फिलिंग लगेच समजत होते
फिलिंग
त्या समजत होत्या.
तसं.
ज्या पद्धतीने साऊथ साऊथ इंडस्ट्री काम करायला लागली आहे, अशी इंडस्ट्री मराठी इंडस्ट्री काम करायला लागली आहे का चित्रपटांमध्ये?
हम्म. हम्म, एक दोन तुंबाड वगैरे पिक्चर होते ना, तर त्याच्यामध्ये सैराट, वेड, वेड तर काय साऊथचेच हे आहे कॉपी.
ओके. ओके. ओके हां.
तशा ह्याच्यामध्ये तर आहे, ठीकठाक आहे ना.
अं, तुम्ही
स्टोरी स्टोरी अलग पाहिजे काहीतरी.
स्टोरी युनिक नाही आहे.
हा, युनिक नाही, युनिकनेस नाही आपल्या ह्याच्यामध्ये. हां.
साऊथमध्ये काय करते ते एकदम फॅमिलीचे मॅटर असते. शेवटी आत्याचा मामाचा मुलगा शेवटी हिरो ते मिळवणार, म्हणजे वाचवणार, फायटिंग असणार, थोडंसं प्रेम कहाणी असणार, ॲक्शन असणार.
हां. ओके. म्हणजे टोटल मिक्स मसाला आहे.
हा मिक्स मसाला चांगला आहे कधीही.
अं, जस तसा मग मिक्स मसाला मराठीमध्ये बघतोय का, बघायला भेटतोय का?
नाही, बघण्यात सहसा तर नाहीच, खूप कमी.
मराठीमध्ये सध्या कसं आहे, वल्गर सिनेमे जसं डबल मिनिंगचे म्हणा.
हां हां.
हम्म.
म्हणजे स्टोरी आधी कशी होते, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन, ते पिक्चर म्हणजे ती पछाडलेला
ओके. ओके, सचिन पिळगावकर. हम्म, हम्म.
हा, ते पिक्चर खरंच अं, भारी होते बघा.
राम राम गंगाराम असे पिक्चरची स्टोरी आता नाहीत. आता काय तर डबल मिनिंगची असं नाही असं.
डबल.
आणि
तुम्हाला काय वाटतंय, ज्या पद्धतीने साऊथ इंडस्ट्री पुढे चालली आहे, मराठी इंडस्ट्रीला काय केल्यानंतर मराठी इंडस्ट्री त्या पद्धतीने दर्जा देईल वाटतंय?
स्टोरीमध्ये व्हरायटी पाहिजे.
स्टोरीमध्ये व्हरायटी, युनिकनेस.
काहीतरी युनिकनेस म्हणा पाहिजे.
एकतर सोशल इश्यू पाहिजे किंवा सत्य घटनेचं एकदा जसं जय भीमाला साऊथमध्ये काय तर त्याचं काय तर सोशल इफेक्ट झाला पाहिजे.
ओके. हां. ओके. अ, ज्या पद्धतीने आपण बघतो सध्या सिनेमा थिएटरमध्ये पुष्पा असेल, पुष्पा टू असेल, के जी एफ असेल, के जी एफ टू असेल, अ, बाहुबली सारखे चित्रपट आहेत, भारतातच नाही तर जगावरती छाप सोडलेले आहेत, ट्रिपल आर सारखा मूवी.
हो.
काय केल्याने तुम्हाला वाटतं की मराठी इंडस्ट्री कमी पडायला लागली? तुम्ही सांगितलं क्रिएटिव्हिटीचा भाग आहे, सो- अ, सगळ्या गोष्टी आहेत. आ, पैशाची का वाटते, पैशाच्या बाबतीमध्ये खर्च होतो का पैसा तेवढा?
हो- होत नाही तेवढा.
नाही होत.
पैसा होत नाही, कमी पैशात जास्त असं त्यांनी व्हेरियंट आणा बघतात, म्हणजे स्वस्तात मस्त.
होत नाही.
स्वस्तामध्ये मग.
हा.
अ, ज्या पद्धतीने त्यांच्या हंड्रेड पर्सेंट देतात साऊथमध्ये, तसा पर्सेंट द्यायला लागलेत का?
नाही.
तुम्ही काय म्हणता?
नाही, मराठी तर नाही बिलकुल वाटत. म्हणजे मी मराठी चित्रपट पाहतच नाही आता, लय वर्ष जुनेच पाहेन मी.
ओके.
अशोक सराफ, लक्ष्मीकांत. आता नवीन तर हिरो आवडत नाही ना हिरोईन आवडत नाही कोणची नाही.
चला, आपण एका चर्चा चित्रपटात चर्चा करणार आहे आपण. झपाटले लक्ष्मीकांत बेर्डेचा जो आहे झपाटलेला, जो तात्यांचूचा चित्रपट आहे, तसाही चित्रपट आज जरी बघायला आलो तर ती मजा येते. तसा चित्रपटाला सध्या टक्करीचा टिप- चित्रपट आहे का सध्या?
मी मी सांगितलं ना सर तुम्हाला की मराठी चित्रपटच नाही पाहिजे सध्या मी.
तुम्ही सांगा.
नाही बाबा, मला पण नाही आठवत.
नाही आहे. ओके. मला काय एक लास्ट प्रश्न विचारून शेवट करायचा आहे. फॅमिलीसोबत जर मी तुम्हाला चित्रपट बघायला सांगितला, आपली बहीण असेल, आई वगैरे असेल किंवा आपल्या वडिलांसोबत वगैरे, तुम्ही कोणत्या पिक्चरला जासाल? मराठी चित्रपटांना जासाल, हिंदी चित्रपटाला प्रायोरिटी असाल का साऊथच्या मूवीला जासाल?
निश्चितच साऊथचा बघेन.
तुम्ही?
साऊथचाच.
साऊथचा. ओके. मला फक्त एवढं एकच प्रश्न विचारायचा आहे. लक्ष्मीकांत बेर्डे माहीत आहेत आपल्याला?
हम्म. हो.
त्यांचे चित्रपट ज्या पद्धतीने होते, त्या पद्धतीने ऍक्टिंग केलेली आहे, ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, तसं काम करणारा तुम्ही कोणता हिरो सध्या मराठी चित्रपट इंडस्ट्रीमध्ये बघताय?
हो. मराठी चित्रपटामध्ये सध्या नाना पाटेकर आहेत, त्या पद्धतीने काम करणारे सध्या म्हणलं तर.
हम्म. ओके. हम्म.
अं, उत्कृष्ट अभिनय आहे नाना पाटेकर यांचा.
ओके. हां.
ते एकमेव मला आवडतंच मराठी चित्रपटसृष्टीमध्ये.
मग एक मग मराठी अभिनेता म्हणून तुम्ही अ, नाना पाटेकर यांचं नाव घेताय, पण खूप कमी काम केलेलं आहे त्यांनी मराठी इंडस्ट्रीमध्ये.
नाना पाटेकर. हो.
अ, तुम्हाला कोण तुमचा फेवरेट हिरो कोण आहे?
म्हणजे ऑल ओव्हर मध्ये म्हणच.
ऑल ओव्हर मध्ये जर विचार केला तर तुम्हाला एक दोन तीन बी नावं सांगू शकता तुम्ही, एक नाही दोन तीन पण नावं सांगू.
हो, अक्षय कुमार आहे, सलमान खान आहे.
ओके ओके.
हो.
अं, तुम्हाला काय वाटतंय, ज्या पद्धतीने आपण बघतोय सध्या की साऊथ इंडस्ट्री, ज्या पद्धतीने पुष्पा मूव्ही असेल, बाहुबली असेल, के जी एफ सारखे मूवी चित्रपट वगैरे आहेत बनवलेले आहेत त्यांनी, एकेकाळी जर दहा वर्षाखाली जर विचार केला असता तर कोणीही म्हणू शकणार नव्हतं की साऊथ इंडस्ट्री एवढी ग्रो करेल.
हो. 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 ग्रो करेल किंवा पुढे येईल. हो.
आज जर विचार केला तर भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये पण छाप सोडायला लागले साऊथ इंडस्ट्री.
हो हो.
काय कारण आहे की आपली मराठी इंडस्ट्री त्या पद्धतीने काम करू शकत नाही?
त्याच्यामध्ये बरेच कारण आहेत. आता साऊथ मध्ये बघायला गेलं तर ते एक अ, संस्कृती प्रधान पण म्हणता येईल, संस्कृतीला धरून त्यांचे विषय असतात. तसे आपल्याकडे बॉलिवूडमध्ये तसे विषय राहिले नाहीत सध्या.
ओके.
अम, जे काही नवीन अ, चेहऱ्यांना संधी मिळायला पाहिजे होती बॉलिवूडमध्ये, तसे नवीन हिरो आणि तसं नवीन काही ग्रो झालंच नाही.
हम्म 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 हम्म.
आणि अ, इकडं दक्षिणात्य फिल्मसृष्टीमध्ये जर बघायला गेलं तर त्यांनी मात्र नवीन नवीन संकल्पनाचा विचार केला आहे, नवीन नवीन आयडिओलॉजी वापरलेली आहे त्यांनी चित्रपटामध्ये. त्यांचे विषय वेगळे असतात, जे इतर कॉमन विषय न होता ते जरा रसिकांना आवडण्यासारखे विषय त्यांच्या चित्रपटामध्ये आहेत. आणि त्यामुळं बॉलिवूडपेक्षा दक्षिणात्य पिक्चर मूवी ग्रो व्हायला लागले सध्या, असं म्हणता येईल.
बघा, आपलं महाराष्ट्र सध्या अं, देशाच्या जी डी पी मध्ये एक नंबरला कॉन्ट्रीब्युशन करणार आहे, म्हणजे पैशाची कमी नक्कीच नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हो, बरोबर. बरोबर.
असं असताना तुम्ही बघ, तुम्हाला काय वाटतंय, मराठी इंडस्ट्रीमध्ये पैसा खर्च केला जातो का तेवढा जेवढा साऊथमध्ये केला जातोय, बॉलिवूडमध्ये केला जातोय?
आता बघा, खरं सांगायला गेलं तर मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुरुवातच अ, खरं तर मराठी चित्रपटापासून सुरुवात झाली आहे आपल्या. बॉलिवूड पण तेवढं नव्हतं किंवा काहीच नव्हतं तेव्हा.
कोणीच नव्हतं.
खरं तर मराठी चित्रपटसृष्टीतून सुरुवात झाली आहे. हरिश्चंद्र अम, हा पहिला मराठी चित्रपट आहे मूक अभिनय असलेला.
मराठी चित्रपट पहिला. ओके, हां.
तर त्याच्यापासून सुरुवात झाली असताना मग ज्यांनी सुरुवात केली तो एवढ्या बॅकफुटवर यायला पाहिजे.
कोण जनक कोण आहे? तुम्ही कोणाला मानता, जनक कोण म्हणता ज्यां- ज्यांच्या ना- ज्यांनी चालू केलं होतं?
दादासाहेब फाळकेंनीच त्यांनी सुरुवात केलेली आहे खरं सांगायला गेलं तर.
दादासाहेब फाळके, बरोबर आहे. हां.
आणि खरं म्हणलं तर त्याच्यानंतर अ, जी काही तयारी करायला पाहिजे, जेवढे काही मराठी चित्रपट झाले त्यांनी फक्त अनुदान उचलण्यासाठीच जे काही मराठी चित्रपटांना असतात तशाच अ, धर्तीवरती सुरुवात केली.
हम्म.
मग ते बिग बजेट पण झाले नाहीत बाकीच्यांनी, तेवढे मोठे एक्सपेरिमेंट होणं हे गरजेचं होतं मराठी चित्रपटामध्ये. आणि अ, अभिनयाची पण त्याला जोड भेटली नाही खरं म्हणलं तर. लक्ष्मीकांत बेर्डेंनी जसा अभिनय केला ज्या पद्धतीने, मग ते लो बजेट जरी असले तरी त्यांच्या अभियाना हा अभिनयामुळं तो सगळे चित्रपट गाजलेत.
लो बजेट अभियान नाटक त्यांचे, हा.
खरं म्हणलं तर हिरोही तेवढाच महत्वाचा असतो, त्याचा अभिनय तेवढाच महत्वाचा असतो. तशी तसा अभिनय कदाचित मराठी चित्रपटात परत नंतर कोणी भेटला नाही त्या.
नाही, त्यावेळेस तो काळ जर बघितला आपण, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, अशोक सराफ असतील, महेश कोठारे असतील किंवा सचिन पिळगावकर, तो काळच वेगळा.
हो. हो.
जसे अशी ही बनवा बनवी चित्रपट, काय ऍक्टिंग होती ती.
हो हो. हो, त्यांचे सर्वच पिक्चर खूप सुंदर होते त्यामध्ये. हो, एक स्त्री अभिनय करत असताना पण त्यांना म्हणजे ते चॅलेंजिंग अभिनय होता समजा, तरी त्यांनी अं, एकदम अं, अं, कसलेल्या अभिनेत्यासारखा त्यांनी अभिनय केलेला त्याच्यामध्ये आणि ते म- बऱ्यापैकी चाललाही तो चित्रपट.
हा. नक्कीच. अ, फक्त मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे, तुमचा फेवरेट हिरो कोण आहे, ॲक्टर चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारा? एक एक असू शकतात, दोन किंवा तीन पण असू शकतात.
सध्याच्या घडीला मराठी अ, चित्रपटसृष्टीतील म्हटलं तर नाना पाटेकर आणि हिंदीमधील अल्लू अर्जुन.
ओके. अल्लू अर्जुन. ज्या पद्धतीने आपण बघायला लागलो सध्या अल्लू अर्जुनचा लेटेस्ट मूवी म्हणजे तर पुष्पा टू रिलीज झाला, पाहिला का?
हो हो.
दोन्ही पण पाहिला?
हो.
पुष्पा first, second?
Yes, हो.
कसा वाटला चित्रपट?
सुंदर.
सुंदर.
Hundred percent entertainment.
Hundred percent entertainment. अशा पद्धतीचं एंटरटेनमेंट तुम्हाला मराठी आणि बॉलिवूडमध्ये बघायला भेटते का?
फक्त मराठी, बॉलिवूडमध्ये नाही.
मराठी इंडस्ट्री
अतिशयोक्ती जास्त असते हिंदीमध्ये आणि आपले संस्कार कुठेतरी हरवून गेलेले असतात हिंदी पिक्चर पिक्चरमध्ये.
हां, हिंदी चित्रपटामधून संस्कृत
जे आपल्या हिंदू संस्कृती आहे त्याला पूर्ण डावलूनच ते हे हिंदी पिक्चर बॉलिवूडचे तयार केले जातात.
चित्रपट बनायला लागले.
परंतु तेच मराठी आणि साऊथमध्ये किंवा साऊथ तामिळ पिक्चरमध्ये, तेलुगू पिक्चरमध्ये ते जपलं गेलं आहे.
पूर्ण साऊथचा भाग असेल तो. अ, सध्या तुम्ही म्हणायला लागलाय मराठी इंडस्ट्रीमध्ये म्हणायला लागलाय, मराठी इंडस्ट्रीमध्ये कोणते कोणते ऍक्टर आहेत वाटायला लागले किंवा त्यांनी जो लक्ष्मीकांत बेर्डे असतील त्यांचा वसा पुढे उचललेला आहे?
अशोक सराफ, त्याच्यानंतर आमच्या स्वप्नील जोशी.
ओके, हां.
हा आवडते कलाकार स्वप्नील जोशी, मुक्ता बर्वे.
ओके, फेवरेट आहेत.
फेवरेट कलाकार हो.
कोण म्हणलो? मुक्ता बर्वे, स्वप्नील जोशी.
आणि स्वप्नील जोशी.
अ, ज्या पद्धती तुम्हाला कोणता चित्रपट रेफर करतात? आता मला जर म्हटलं तुम्ही मला मराठी चित्रपट बघायचा आहे, माझ्यासाठी तुम्ही कोणता चित्रपट सांगाल मला मराठी चित्रपट?
हं. नाव आठवत नाही आता.
नाव आठवत नाही. अ, हिंदी चित्रपट अ, मुंबई पुणे मुंबई, माझ्यासारख्या तरुणाला तुम्ही तो चित्रपट रेफर करणार.
नाही नाही, हे मुंबई पुणे मुंबई. हं, हं, हं.
ओके, पाहिलेला आहे, खूप चांगला चित्रपट आहे तो. अ, ती तिन्ही पार्ट?
तिन्ही पार्ट्स.
ओके, मला एकच बघितलेला आहे मी.
तीन आहेत.
ओके, अ, त्यामुळे स्वप्नील जोशीचा आहे ना पहिला तो पार्ट बघितलेला आहे आम्ही.
येस येस, तिन्ही त्याचेच.
अ, त्यांनी त्यांचेच आहेत का?
हं,
ओके. साऊथ मूवी इंडस्ट्रीमध्ये आणि जर मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण किंवा बॉलिवूडमध्ये तिघांमध्ये तुलना केली, तुम्ही दर्जा सांगितलेला एकदम साऊथ इंडस्ट्रीचा चांगला आहे, पण पुष्पासारख्या मूवीला टक्कर देणारा चित्रपट मराठी इंडस्ट्रीमध्ये आहे का सध्या तरी?
हं. नाही, तसं अं, बघायला गेलं तर ते कॅटेगरीच वेगळी ऑल टुगेदर.
ओके
जे साऊथचे पिक्चर असतात ऑल टुगेदर, त्याच्यामध्ये फायटिंग म्हणा, बाकी गोष्टी, ग्लॅमर ते कमी असतं, परंतु प्रॅक्टिकॅलिटी खूप दाखवली जाते,
ओके ओके प्रॅक्टिकलिटी खूप दाखवली जाते, प्रॅक्टिकली.
जे आपल्याला अपिलिंग आहे महाराष्ट्र माणसाला, महाराष्ट्रीयन माणसाला.
नक्कीच. अं, काय रेफर करसाल तुम्ही मराठी आणि जर साऊ आपण चला हे हेच विचारणार आहे, मराठी इंडस्ट्री त्या पद्धतीने काम करायला लागले का ज्या पद्धतीने लक्ष्मीकांत बेर्डेचे चित्रपट होते जुने आपण बघितलेले आहेत, काम कर
हो, निश्चित. त्याच्याही पेक्षा त्याच्याही पेक्षा आणखी पुढे जाऊन.
पुढे जाऊन काम करायला लागले?
हो हो, निश्चित.
लक्ष्मीकांत बेर्डेचा मी एक चित्रपट तुम्हाला मग सांगतोय आता.
हं,
अं, आपण घेऊया सिम्पल झपाटलेला चित्रपट घेतला, तात्या इंचूचा फेमस चित्रपट आहे.
हं, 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 हं.
त्या चित्रपटाला टक्कर देणारा आताचा चित्रपट कोणता वाटतोय तुम्हाला?
त्या कॅटेगरीमध्ये नाही, परंतु एंटरटेनमेंट आणि बाकी सगळे अ, गाणे म्हणा, बाकी स्टोरी खूप चांगल्या आहेत मराठी पिक्चरमधल्या.
ओके, चला स्टोरीचा तुम्ही भाग सांगितलेला आहे, स्टोरीमध्ये बेस्ट कोणता वाटतोय?
हं.
स्टोरी मराठी स्टोरी जी की यस बाबा त्या चित्रपटाची खूप चांगली वाटते.
नाही, सध्यामध्ये नवीन म्हणजे लेटेस्ट मी सध्या पाहिलेलं नाही चित्रपट, पण नटसम्राट, त्यानंतर हां, त्याच्यानंतर दुसरे कुठले आवडलेले नाही पिक्चर.
ओके ओके, हां, नटसम्राट. ओके, चालते.
आणि मुंबई पुणे मुंबई.
मराठी इंडस्ट्रीला स्वतःवरती काही काम करायची गरज वाटते का तुम्हाला आणखी काही डेव्हलपमेंट स्वतःमध्ये, ज्या पद्धतीने साऊथ इंडस्ट्री भारतातच नाही तर सग
चांगलं चाललं त्यांचं, खूप चांगला प्रोग्रेस आहे.
आहे, ऑलरेडी प्रोग्रेस आहे.
हो हो हो.
ओके, चालते.